भारतीय जनता पार्टी प्रदेश पदाधिकारी यांच्या वतीने आयोजित केलेल्या दुसऱ्या जनता दरबारात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून शंभरहून अधिक नागरिकांनी जनता दरबारात सहभाग नोंदवून विविध योजनांची माहिती घेतली. जनता दरबारात आलेल्या नागरिकांचे नमो ॲप डाउनलोड करून घेण्यात आले व मोदी सरकारने नऊ वर्षात केलेल्या कामगिरीची पुस्तिका नागरिकांना देण्यात आली. यावेळी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांची मोफत नोंदणी करण्यात आली व त्याचबरोबर विविध शासकीय योजनांची माहिती देखील नागरिकांना देण्यात आली. आरोग्य, शिक्षण, कर्ज, महापालिका, महसूल विभाग, परिवहन व अन्य विविध प्रशासकीय कार्यालयातील समस्या विषयांचा निपटारा या जनता दरबाराच्या माध्यमातून करण्यात येत आहे. यामध्ये विशेषतः सोलापूर महानगरपालिकेतील अतिक्रमण विभाग, रस्ते, ड्रेनेज, पाणी, विविध नागरिकांच्या मूलभूत सुविधा व अन्य महापालिकेतील कामांविषयी समस्यांचे तात्काळ निपटारा होण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून कामे मार्गी लावत असल्याचे भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष तथा भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी सांगितले. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये नागरिकांना विविध शासकीय योजनांची माहिती देऊन त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने यांनी सांगितले. यावेळी सृष्टी मल्टी सर्व्हिसेसचे व्यंकटेश कैंची यांचे विशेष सहकार्य लाभले. दर बुधवारी दहा ते एक या वेळेत भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयांमध्ये नागरिकांच्या समस्या व विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी प्रदेश कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहून समस्यांचा निपटारा करणार आहेत. नागरिकांनी या जनता दरबाराचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रदेश निमंत्रित सदस्य राजाभाऊ माने यांनी दिले. या जनता दरबारास भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, सरचिटणीस विशाल गायकवाड, प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, राजाभाऊ माने, सागर अतनुरे, यतिराज होनमाने, नागेश पासकंटी, ओंकार होमकर, विशाल धोत्रे आदींसह पदाधिकाऱ्यांची जनता दरबारात उपस्थिती होती.
झालेला आहे. महानगरपालिकेचं काम असो, विश्वकर्माचं योजनेचं काम असो, नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही योजना आणलेल्या आहेत त्या सर्व योजनेचे कामासंदर्भात आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी बसायला लागलो. दर बुधवारी, गेल्या बुधवारी तीन ते सहा होतं, या बुधवारी या ठिकाणी दहा ते एक, असं दर बुधवारी या ठिकाणी दहा ते एक आम्ही बसणार आहोत. परंतु आज जास्त गर्दी असल्यामुळे विश्वकर्मा योजना आमच्या प्रदेशाचे नेते मंडळी सांगितल्यामुळं जवळजवळ आज एक शंभर एक लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सर्वांचे फॉर्म भरून घेतलेले आहे. काही लोकांचे आपले आधार कार्ड वगैरे नसल्यामुळं त्यांना सर्वांना घेऊन या म्हणलेलं आहे. महानगरपालिकेचं या ठिकाणी जलतरण विभागाचं काम आहे, बँकेचं काम आहे, आपलं विश्वकर्मा योजनेचं काम आहे. या सर्व कामाचं आम्ही पाठपुरावा करून जे काही सोलापूर शहरातले विकासाचे काम असो, मूलभूत सोयी सुविधाचे काम असो, महानगरपालिकेचं काम असो, इतर शासकीय योजनेचे काम असो, सर्व सोलापूरकरांनी या ठिकाणी दर बुधवारी दहा ते एक यावं. त्यांच्या कामाचं आम्ही पाठपुरावा करून प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर जे काम आपल्या हातनं होत नाही, तर इथले आमचे लोकप्रतिनिधी, आमदार आणि मंत्री यांना सांगून हे सर्व कामं जास्तीत जास्त पद्धतीने झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण कार्यकर्ते या ठिकाणी काम करणार आहोत.
ओके.
तसेच जे काही योजना आहेत त्या योजनेचे कागदपत्र जर कमी असतील तर आम्ही इथं सर्व प्रत्येक पदाधिकारी यांना सर्वांना सांगायला लागलो आहोत. आम्हाला सर्व शहरवासियांना आवाहन करायचं आहे, जे कुणी आपल्या महानगरपालिकेचं काम किंवा पंतप्रधानांचं शासकीय योजनेचे काम किंवा मुख्यमंत्री फडणवीसने जे काही सुचवलेले काम आहेत.